शेतकरी आंदोलनाच्या या उग्र पार्श्वभूमीवर पक्षाच्या जिल्हा कमिटी सदस्य आणि शेतमजूर युनियनचे जिल्हा सचिव राजू हटवार तसेच अध्यक्ष भीमराव गोंडणे यांना आज पहाटे 3 वाजता रामटेक पोलिसांनी अचानक अटक केली. ही कारवाई इतकी घाईघाईने आणि अप्रतिमपणे करण्यात आली की शेतकरी संघटनांमध्ये तीव्र क्रोध आणि संतापाची लाट उसळली आहे. शेतकरी नेते अजित नवले यांनी या घटनेचा जोरदार निषेध नोंदवला आहे. नवले म्हणाले, काल रात्री आमच्या 2 कार्यकर्त्यांना नागपूर येथे ताब्यात घेण्यात आले. एकीकडे शासन चर्चेचा दावा करते तर दुसरीकडे कार्यकर्त्यांना अटक करून आंदोलनाला थांबवण्याचा खटपट करत आहे. फडणवीस साहेब, ही कोणती लोकशाही आहे असा थेट प्रश्न उपस्थित केला आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. शेतकरी आंदोलनाच्या मागण्या अजूनही अंधारात पडलेल्या असताना आंदोलनात झपाट्याने सक्रिय असलेल्या या कार्यकर्त्यांना अटक केल्यामुळे शेतकरी संघटनांमध्ये असंतोषाची ठिणगी पेटली आहे. जिल्ह्यातील अनेक ठिकाणी या अटकेचा तीव्र विरोध करत निदर्शने करण्याची शक्यता बळावत आहे. पोलीस प्रशासनाने मात्र ही कारवाई पूर्णपणे कायदेशीर कारणांमुळे झाल्याचे स्पष्ट केले असून परिस्थिती पूर्णतः नियंत्रणात असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे. दरम्यान शेतकरी संघटनांनी अटकेत घेतलेल्या या नेत्यांची ताबडतोब सुटका करण्याची कठोर मागणी केली असून शासनाने बोलणीच्या मार्गाने हे प्रश्न सोडवावेत असे सर्वसमावेशक आवाहन करण्यात आले आहे. माजी राज्यमंत्री आणि प्रहार संघटनेचे प्रमुख नेते बच्चू कडू यांनी गुरुवारी नागपूर वर्धा मार्गावर ट्रॅक्टर आणि बैलगाड्यांसह भव्य मोर्चा काढत ठिय्या आंदोलन घडवले. शेतकऱ्यांच्या अनेक विविध मागण्यांसाठी चालू असलेल्या या आंदोलनाने संपूर्ण परिसर पूर्णपणे थांबला होता. रात्री उशिरापर्यंत घडलेल्या या वेगवान घटनांमध्ये बच्चू कडू यांनी चर्चेसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला मुंबईला जाण्याचे सहर्ष मान्य केले. राष्ट्रीय महामार्गावरील आंदोलकांनी उच्च न्यायालयाच्या आदेशांचा पूर्ण आदर राखत रस्त्यावरून नियोजित मैदानावर हलवणूक केली. रात्री अधूनमधून कोसळलेल्या पावसात आंदोलक पूर्णपणे भिजले. काहींनी आजूबाजूच्या हॉटेल, ढाबे आणि मंगल हॉलमध्ये आश्रय घेतला, तरीही बहुसंख्य आंदोलक त्यांच्या ठिकाणीच अडीग राहिले. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सांगितले की पावसातही हे आंदोलन कायम राहिले. आमच्यापैकी काही प्रतिनिधी दुपारी 12 वाजता विमानाने मुंबईला रवाना होत असून संध्याकाळी 6 वाजता मुख्यमंत्र्यांसोबत कर्जमाफीसह शेतकरी मुद्द्यांवर चर्चा होईल. या बैठकीनंतरच आंदोलनाची पुढील दिशा ठरवली जाईल. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आणि माजी आमदार बच्चू कडू यांच्या समर्थकांनी आज नागपुरात भव्य रेल्वे रोको आंदोलन उभे केले आहे. समर्थकांनी सकाळपासून रेल्वे ट्रॅकवर उतरून जोरदार घोषणाबाजी केली असून संपूर्ण वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. आंदोलनकर्त्यांनी 22 विविध मागण्यांसाठी हा आंदोलनाचा मार्ग निवडला आहे.
या मागण्यांमध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, बेरोजगारांना रोजगाराच्या संधी, अपंग, विधवा आणि वृद्धांना नियमित मदत तसेच शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रातील मोठ्या सुधारणा यांचा समावेश आहे. कार्यकर्त्यांनी सरकार जागे व्हा, शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळालीच पाहिजे अशा घोषणा देत प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन केले. या दरम्यान महामार्गावर प्रचंड गर्दी उसळली. पोलिसांनी त्वरित घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक वळवण्याचा प्रयत्न केला. मात्र आंदोलनकर्त्यांच्या मोठ्या संख्येमुळे काही वेळ परिस्थिती तणावपूर्ण राहिली. बच्चू कडू यांनी सरकारवर कठोर टीका करत म्हटले की शेतकऱ्यांना न्याय न मिळाल्यास असे आंदोलन राज्यभर उग्र स्वरूप धारण करेल. प्रशासनाने शांतता कायम ठेवावी आणि शेतकऱ्यांच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात अशी त्यांची ठाम मागणी आहे. तुम्हाला काय वाटते, ही लाट कधी थांबेल की आणखी उफाळेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.